नमस्कार, मी पंजाब डख. आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आणि आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे. पण सगळ्यात वरुण राजाची कृपा फक्त विदर्भावर जास्त आहे. म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे, कोणाचं पीक काय जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे ह्या सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोलीकडे येईल काही भागात, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तो परभणीकडे येईल, बीड जिल्ह्यात काही जाईल, जालनाकडे राहील, बुलढाण्याकडे राहील, तिकडे जळगावकडे देखील राहणार आहे. पण राज्यात मात्र सध्यानं सहा तारखेपर्यंत असाच भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर दहा जुलैपर्यंत असाच वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही म्हणून हे सर्वांनी लक्षात घ्यायचं. जिकडे पडला तिकडेच पाऊस पडणार आहे, ज्यांना सोडून दिला त्यांना सोडून देणार आहे. म्हणून जशी शेतीची कामं करायची वेळ असेल तशी तुम्ही शेतीची कामे करून घ्या, कारण की राज्यात असा सध्या तरी सर्वदूरचं वातावरण नाही. फक्त जास्त वरुण राजाची कृपा मात्र नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, त्यानंतर जळगाव जळगाव त्याच्यानंतर इकडं धुळे, नंदुरबार या भागाकडे जरा वरुण राजाची जास्त कृपा आहे. सध्या तरी पाऊस दहा तारखेपर्यंत त्या पट्ट्यामध्येच पडणार आहे. आणि त्याच्यानंतर थोडाफार ते पाऊस काय होईल हिंगोलीकडे, नांदेडकडे, त्याच्यानंतर परभणीकडे, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात काही भागात, त्याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागात, त्याच्यानंतर इकडे संभाजीनगरकडे, जालन्याकडे, बुलढाण्याकडे असा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात तरी सध्या सर्वदूरचं वातावरण नाही, फक्त.